नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1 पाहिजेत विदर्भ शिक्षण कल्याण संघ संस्थाद्वारा संचालित सावित्रीबाई फुले उर्दू प्रायमरी स्कूल. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे Savitribai Phule Urdu primary school. Address Yasin plot, Tajabad, Nagpur 24. Maharashtra शासनद्वारा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त उर्दू माध्यम. तर मित्रांनो, ही शाळा अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे, उर्दू माध्यमाची शाळा आहे. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक 7758045675 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9175057882. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक योग्यता, रिक्त पद, वेतन ऑब्लिक मानधन, शेरा. अनुक्रमांक 1, पदाचे नाव किंवा पद शिक्षक सेवक म्हणजे शिक्षण सेवक, वर्ग पहिली ते चौथीकरिता, वर्ग पहिली ते चौथीकरिता शिक्षण सेवक म्हणून पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक योग्यता किंवा शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक अर्हता HSSC D.Ed TET/CTET paper 1 pass. तर या पदाकरिता वर्ग पहिली ते चौथी शिक्षण सेवक या पदाकरिता शैक्षणिक पात्रता दिली आहे 12वी D.Ed, त्याचबरोबर TET paper 1 pass किंवा 12वी D.Ed CTET paper 1 pass. TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 पास किंवा CTET म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 पास ही शैक्षणिक पात्रता आहे. रिक्त पद एक जागा भरण्यात येत आहे. वेतन ऑब्लिक मानधन शासकीय नियमानुसार, शासनाच्या नियमाच्या अनुसार या ठिकाणी मानधन किंवा वेतन मिळणार आहे शासकीय नियमानुसार. शेरा पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे या ठिकाणी ही जागा रिक्त झाली आहे. इन्फॉर्मेशन सूचना: सदर संस्था अल्पसंख्याक दर्जाप्राप्त असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांचे अधीन राहून वरील पदे भरण्यात येईल. तरी सर्व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दिनांक 19 ऑगस्ट 2025ला दुपारी 1 वाजता ते 4 वाजेपर्यंत शाळेचे कार्यालयात मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, सदर संस्था अल्पसंख्याक दर्जाप्राप्त असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी अधीन राहून वरील जे पद आहे ते पद भरण्यात येणार आहे. तरी सर्व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक, मुलाखतीचा दिनांक आहे 19 ऑगस्ट 2025ला वेळ दिली आहे मुलाखतीची दुपारी 1 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत मुलाखतीचे ठिकाण दिले आहे शाळेच्या कार्यालयात. मुलाखतीकरिता स्वखर्चाने उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे. सचिव, विदर्भ शिक्षण कल्याण संघ. जाहिरात क्रमांक 2, धामणगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था. मित्रांनो, ही संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहे आणि विद्यालयाचे नाव दिले आहे श्रीमती हरिबाई भागचंदजी प्राथमिक विद्यालय. ॲड्रेस दिला आहे तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती 444709. नियुक्तीकरिता जाहिरात. तर या ठिकाणी खाली असलेले रिक्त पदाकरिता नियुक्तीकरिता जाहिरात देण्यात आली आहे. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम 1977मधील कलम 3 अनुसार पदनिर्देशनाची नोंद घेऊन अधिसूचित केल्याप्रमाणे खालील नमूद केलेले पद आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या उमेदवारांकडे आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आहे किंवा शैक्षणिक पात्रता आहे, अशा उमेदवारांमधून ही खाली दिलेले पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, संवर्ग, वेतन ऑब्लिक मानधन, मुलाखत दिनांक व वेळ. तर या ठिकाणी रिक्त पदाचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक. शिक्षण सेवक म्हणून पद भरण्यात येत आहे. पदसंख्या 1 जागा. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता किंवा शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC D.Ed किंवा DTEd, म्हणजेच 12वी D.Ed चालेल किंवा 12वी DTEd चालेल. त्याचबरोबर TET paper 1 किंवा CTET paper 1, त्यामध्ये 60% घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. MSCIT अनिवार्य. संवर्ग खुला आणि वर्ग पहिली ते चौथीकरिता शिक्षणसेवक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. वेतन ऑब्लिक मानधन शासन नियमानुसार या ठिकाणी वेतन मिळणार आहे. मुलाखत दिनांक व वेळ. मुलाखत 17 ऑगस्ट 2025 वार रविवारला घेतली जाणार आहे आणि वेळ दिला आहे मुलाखतीचा दुपारी 2 वाजता. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप 1, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येईल. तर या ठिकाणी मित्रांनो, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे या ठिकाणी शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदभरती करण्यात येईल. 2, वरील सर्व पदांच्या नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद अमरावती व माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांचे मान्यतेची अट राहील. 3, उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीस 50% गुण असणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी महत्त्वाची सूचना आहे, जे कोणी उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करणार आहे, मुलाखतीला जाणार आहे, अशा उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीस 50% गुण असणे आवश्यक आहे. 4. सदरची पदे खुल्या संवर्गातील असल्यामुळे खुल्या प्रवर्गाकरिता लागणारी पात्रता आवश्यक राहील. तर मित्रांनो, या ठिकाणी सदरची जी काही पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे, तर ही खुल्या संवर्गातून भरती करण्यात येत असल्यामुळे खुल्या प्रवर्गाकरिता जी काही लागणारी शैक्षणिक पात्रता आहे, ती शैक्षणिक पात्रता या ठिकाणी आवश्यक राहील. 5. वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. करिता इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस विनंती अर्ज, मूळ प्रमाणपत्रे व झेरॉक्स प्रतीसह दिलेल्या तारखेला रामचंद्र भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे नोंदणीकरिता दुपारी 11 वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस सोबत विनंती अर्ज, मूळ प्रमाणपत्रे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स व त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रती दिलेल्या तारखेला मुलाखतीचे ठिकाण आहे रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, ॲड्रेस शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे नोंदणीकरिता दुपारी 11 वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुख्याध्यापिका श्रीमती हरिबाई भागचंदजी प्राथमिक विद्यालय, धामणगाव रेल्वे. जाहिरात क्रमांक 3, शिक्षण सेवक रिक्वायर्ड ॲट अंजुमन हामी ई इस्लाम, सदर नागपूर, religious and linguistic minority institution. मित्रांनो, या दिलेल्या शाळेमध्ये, अंजुमन हामी इस्लाम या शाळेत शिक्षणसेवक पदभरती करण्यात येत आहे किंवा शिक्षक शिक्षणसेवक पाहिजेत. A religious and linguistic minority institution, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. Applications are invited from eligible candidates for the post of शिक्षण सेवक to teach in government aided school. सरकारी अनुदानित शाळा, सॉरी, शाळेत शिक्षणसेवक पदभरती करण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. व्हॅकंट पोस्ट शिक्षणसेवक, कॅटेगरी ओपन, मीडियम उर्दू. तर पहा, या ठिकाणी जी जागा खाली आहे ती जागा आहे शिक्षणसेवक. शिक्षणसेवक या पदासाठी ही जागा भरण्यात येत आहे. कॅटेगरी प्रवर्ग आहे ओपन, खुला प्रवर्ग, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे आणि मीडियम आहे माध्यम, उर्दू माध्यम. Nature of post vacancy against retirement. सेवानिवृत्ती झाल्यामुळे या ठिकाणी ही जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे शिक्षण सेवकाची. Age limit as per rules, वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी राहणार आहे. Required qualifications, conditions and relevant details are as under. शैक्षणिक पात्रता, अटी आणि जे काही शर्ती आहे त्या खालीलप्रमाणे राहणार आहे. संदर्भ दिला आहे, माननीय शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद नागपूर यांचे पत्र क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 20/9/2024 आणि जाव क्रमांक दिला आहे, दिनांक आहे डेटेड 28 जुलै 2025. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, name of school, type of post, number of post, educational oblique subjects, professional qualification, subject to teach. Serial number 1, name of school, शाळेचे नाव दिले आहे अंजुमन उर्दू प्रायमरी स्कूल, सदर, नागपूर. टाईप ऑफ पोस्ट शिक्षण सेवक, शिक्षण सेवक पदभरती करण्यात येत आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता HSSC D.Ed, TET oblique CTET. तर या ठिकाणी 12वी D.Ed, TET उत्तीर्ण किंवा 12वी D.Ed, CTET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. Subject to teach all subjects, म्हणजेच या ठिकाणी शैक्षणिक पात्रता 12वी D.Ed, TET paper 1 किंवा 12वी D.Ed, CTET paper 1 pass असणे किंवा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन, सूचना एक, Appointments will be as शिक्षण सेवक in the government aided primary school. तर या ठिकाणी सरकारी अनुदानित प्राथमिक शाळेत शिक्षण सेवक म्हणून नेमणूक करण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 2, Candidate must have knowledge and fluency in Urdu. उमेदवारांकडे उर्दू भाषेचे नॉलेज आणि संवाद साधण्याची कला उमेदवारांकडे असायला पाहिजे. तीन, Emoluments and other conditions of service will be as per Maharashtra government rules and regulation. Number मुद्दा क्रमांक 4, Applications along with attested photocopies of certificates and biodata with contact number shall be submitted to headmaster office of the school till 23 August 2025 during office working hours. Time is given 10 a.m. to 5 p.m. at Anjuman Urdu Primary School, Katol Road, Sadar, Nagpur 440001. तर या ठिकाणी मुद्दा क्रमांक 4मध्ये उमेदवारांना सूचना आहे. अर्ज, त्याचबरोबर अटेस्टेड फोटोकॉपीज, सर्टिफिकेट्स म्हणजे शैक्षणिक प्रमाणपत्राच्या फोटोकॉपीज, त्याचबरोबर बायोडाटा, अटेस्टेड फोटोकॉपीज घ्यायचे आहे, बायोडाटा आणि त्या अर्जावर मेन्शन केलेला असला पाहिजे कॉन्टॅक्ट नंबर आणि अर्ज हे हेडमास्टरच्या ऑफिसमध्ये सबमिट करायचे आहे 23 ऑगस्ट 2025पर्यंत आणि वर्किंग अवर्समध्ये सबमिट करायचं आहे अर्ज आणि दिलेले डॉक्युमेंट जे आहे ते. वेळ दिला आहे सकाळी 10 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत आणि कार्यालयाचे नाव दिले आहे at Anjuman Urdu Primary School, Katol Road, Sadar, Nagpur 440001. त्यानंतर मुद्दा क्रमांक 5, One copy of application in PDF format should be mail at, हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे. एक प्रत अर्जाची एक प्रत PDF फॉर्मॅटमध्ये दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर सेंड करायची आहे. मुद्दा क्रमांक 6, Appointments will be subject to the approval of the Education Officer, Primary, Zilla Parishad, Nagpur. 7, No TA DA will be paid to the applicants. या ठिकाणी TA DA अर्जदाराला दिल्या जाणार नाही. Chief Executive Officer, Anjuman Hami e Islam Public Trust, Sadar, Nagpur. जाहिरात क्रमांक 4, Sonekar College of Health Sciences, BSc Nursing. मित्रांनो, ही जाहिरात BSc nursing कॉलेजची आहे. ॲड्रेस दिला आहे at Bailwada, Post Gumti, District Nagpur 441111. Phone number दिला आहे 07109299554 oblique दुसरा संपर्क क्रमांक आहे 9881193493 आणि तिसरा संपर्क क्रमांक आहे 7972239475. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. Applications are invited for filling the following post. खालील रिक्त जागा भरण्याकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे तक्त्यात. Serial number, name of the post, number of post, minimum qualification. Serial number 1, name of the post, पदाचे नाव tutor oblique clinical instructor. Tutor किंवा क्लिनिकल इन्स्ट्रक्टर म्हणून पदभरती करण्यात येत आहे. नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा ट्युटर या पदाच्या भरण्यात येत आहे. मिनिमम क्वालिफिकेशन, कमीत कमी शैक्षणिक पात्रता BSc nursing आवश्यक आहे ट्युटर या पदासाठी. त्यानंतर serial number 2, name of the post, पदाचे नाव अकाउंटंट. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. Minimum qualification graduation and, sorry, graduation BCom, BCॉममध्ये graduation असणे आवश्यक आहे. Serial number 3, name of the post, पदाचे नाव क्लर्क. नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. Minimum qualification any graduation. Information, सूचना. Interested candidates can attend walk in interview with complete resume along with recent photograph on dated 4th August 2025 from 11:30 AM to 2:30 PM on below address. खाली दिलेल्या पत्त्यावर इच्छुक उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात रिझ्यूम आणि रिसेंट नुकताच काढलेला फोटोग्राफसह. आणि मुलाखतीचा दिनांक आहे 4 ऑगस्ट 2025. वेळ दिली आहे मुलाखतीची सकाळी 11:30 वाजेपासून दुपारचे 2:30 वाजेपर्यंत खाली दिलेल्या ॲड्रेसवरती. ॲड्रेस आहे, ॲड्रेस फॉर इंटरव्ह्यू, मुलाखतीसाठी पत्ता दिला आहे. Address: Sonekar College of Pharmacy, Devi Road, Mahadula, Koradi, District Nagpur, Secretary, RBSS, Nagpur.